तरुणाने रिक्षाचालकावर बर्फ तोडण्याच्या टोच्याने हल्ला केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली. यात रिक्षाचालक जखमी झालाय. उल्हासनगरमध्ये राहणारे प्रीतम खैर हे रिक्षा चालवतात. दोन दिवसांपूर्वी बिर्ला गेट भागात रांगेत रिक्षा लावून प्रीतम उभे असताना विवेक पाटील हा तरुण तिथे आला आणि त्याने प्रीतम याला कल्याणला चढण्यास सांगितलं. मात्र प्रीतमने नकार दिल्यानं त्यांचे वाद होऊन विवेकने प्रीतमला धमकावलं. त्याबाबत प्रीतमने उल्हासनगर पोलीस ठाण्यात एनसी नोंदवली होती. यानंतर विवेक याने प्रीतम याला गाठून त्याच्यावर बर्फ तोडण्याच्या टोच्यानं हल्ला केला. प्रीतमच्या डोक्यात आणि पायावर टोच्याने हल्ला करण्यात आला असून या हल्ल्यात प्रीतम जखमी झालाय. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत.
त्याने येऊन मला मारहाण केली. विवेक पाटील म्हणून मुलगा आहे, त्याने आला आणि डायरेक्ट पहिले आधी नऊ तारखेला त्यांनी माझ्याशी धक्काधुक्की केली, मारहाण केली. त्यानंतर मी नऊ तारखेला रात्री संध्याकाळी आठ ते नऊ वाजता मी त्याच्यावर एन सी केली. एन सी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी बारा वाजता, साडे अकरा ते बाराच्या दरम्यान मी गाडी चालवताना जस्ट म्हणजे डायरेक्ट त्यांनी माझ्यावर वार केलेत. ॲक्च्युअली पहिल्या डोक्यावर, मग मांड्यांवर, पायांवर वार केलेत आणि मी पडलो खालती. ते बर्फ थोडासा सुवा असतो ना, त्याच्याने मला मारहाण म्हणजे ते घातले त्यांनी पायात, डोक्यात, मांडींना.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.